नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते वीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये, लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूचे मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते पंधरा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलची सत्तर रुपये ते एकशे दहा रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे.
राम राम.
पिंक डीजी पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रति बंच, बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे.
एवढं बाजार एवढं ताईट कामिनी
शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत.
तुमच्या जोडीदाराला फिरायला जावा काय आता त्याला फिरत नाही.
जिप्सोफिला दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे.
शर्ट
शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे.
नाही ते
स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे.
मार्केटला तुम्हाला किती पाहिजे?
गोल्डन डीजे वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे.
जे बाजार
कागडा बाजार भाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.